पुढील स्थानक लालबाग, अगला station Lalbaug, next station Lalbaug. मुंबईकरांनो, तुम्हाला लवकरच लोकलमध्ये अशी अनाउन्समेंट ऐकायला येऊ शकते. एल्फिन्स्टन स्थानकाचं नाव प्रभादेवी केल्यानंतर आता मुंबईतील आणखी 8 रेल्वे स्थानकांची नावं बदलली जाणार आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबतचा निर्णय झाला आहे आणि राज्याकडून यासंबंधीचा प्रस्ताव आता केंद्राकडे पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे आता लवकरच मुंबईतील 8 रेल्वे स्थानकांची नावं बदललेली पाहायला मिळतील. आता कोणकोणत्या स्थानकांची नावं बदलण्यात येणार आहेत ते एकदा पाहूयात. सध्याचं करी रोड स्थानकाचं नाव हे लालबाग, सँडहर्स्ट रोडचं नाव डोंगरी, चर्नी रोडचं गिरगाव, मरीन लाईन्सचं मुंबादेवी, कॉटन ग्रीनचं काळा चौकी, डॉकयार्डचं माझगाव, किंग सर्कलचं तीर्थकर पार्श्वनाथ आणि मुंबई सेंट्रलचं नाव नाना जगन्नाथ शंकरशेठ करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आलाय. या बदलण्यात येणाऱ्या नावांबाबत सोशल मीडियात वेगवेगळी मतं व्यक्त केली जात आहेत. कुणी म्हणतंय आहे तीच नावं चांगली आहेत, तर कुणी म्हणतंय नवी नावं खऱ्या अर्थानं सार्थ ठरणार आहेत. कारण स्थानकांची नावं ब्रिटिशकालीन असल्यानं या स्थानकांचा परिसर ज्या नावाने ओळखला जातो तेच नाव स्थानकांना असावं असंही मत व्यक्त होतंय. बरं, रेल्वे स्थानकांच्या बदलण्यात येणाऱ्या या नावांबाबत तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा आणि लोकमत मुंबईचं फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.